सो फायनली मित्रांनो, आपल्या चॅनलवर झाला आहे 5 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार आणि याच खुशीमध्ये आज आपण आलो आहोत कोकणामध्ये, म्हणजेच रेवदंडा बीचमध्ये. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुम्हा सर्वांचा परत एकदा भन्नाट अशा ऍडव्हेंचर भरल्या व्लॉगमध्ये. असं म्हणत म्हणत आपण सह्याद्री तसंच हिमालयन माउंटेनला एक्सप्लोअर करण्याचं काम करत राहिलो. सह्याद्रीच्या सुंदरतेला तसंच थ्रिलर मोमेंटला एक्सप्लोअर करताना ते मोमेंट्स कॅप्चर करून त्याचे व्हिडिओज बनवून यूट्यूबवर टाकत गेलो. हळूहळू लोकांचा चांगलाच प्रतिसाद मिळू लागला. लोकांना आपल्या चॅनलवर असलेले व्हिडिओज आवडू लागले आणि एक एक करून लोक आपल्या चॅनलवर जोडू लागले. पाहता पाहता आपण तयार केलेल्या चॅनलवर 5 लाख लोक जोडले आणि आता Psycho Prashil या यूट्यूब चॅनलवर 5 लाख लोकांची यूट्यूब फॅमिली तयार झाली. यूट्यूबवर आतापर्यंतचा प्रवास खूप सुंदर राहिला. तुम्हा सर्वांकडून मिळणारा प्रेम, सपोर्ट नेहमी असाच असू द्या. येणाऱ्या काळात आपल्या चॅनलवर अजून नवनवीन व्हिडिओ नवीन जोशाने तयार करून तुम्हा सर्वांना सुंदर तसंच थरारक अनुभव घरी बसल्या अनुभवायला मिळवण्यासाठी मी माझे प्रयत्न असेच चालू ठेवणार. तसं तर आज आपल्याला काही ॲडव्हेंचर नाही करायचं आहे. आज आपण जाणार आहोत फक्त आपण आपल्या गोष्टीवर फोकस करू मित्रांनो. तर आपल्याला आज काही जास्त ॲडव्हेंचर नाही करायचं आहे, आपल्याला फक्त सेलिब्रेशन करायचं आहे. तर आता आपण जाऊ सगळ्यात पहिले रेवदंडा बीचला एक्सप्लोअर करण्यासाठी. एकदा revdanda beach एक्सप्लोअर झाला का त्याच्यानंतर मग होऊ शकेल तर इथं असलेले 2 किल्ले पुन्हा एकदा कव्हर करू. मी बेसिकली विदर्भाचा, चंद्रपूरचा आणि याच विदर्भातून माझ्या लहानपणीचे काही मित्र मला भेटायला आलेत. आपल्या मित्रांना जीवनात पहिल्यांदा समुद्र दाखवता यावा म्हणून आपण येऊन पोहोचलो रेवदंडा बीचवर, श्री समर्थ प्रसाद कॉटेजमध्ये, जो पुणे आणि मुंबईपासून अगदी हाकेच्या अंतरावर स्थित आहे. बाकी सब ठीक आहे, पण या जागेवरचा नजारा तर पहा, वाह. बाकी दिवसभर तर आपण पूर्ण एक्सप्लोर आणि सेलिब्रेशन तर करतच राहू, पण या जागेवरची सुंदरता तर पहा, वाह. ज्या ठिकाणी आपण थांबलो होतो तिथे केळी आणि नारळांचे अनेक झाडे पाहायला मिळत होती. नारळच नारळ. ज्या कॉटेजमध्ये आपण थांबलो होतो त्याच्या जस्ट पाठीमागेच आपल्याला समुद्रकिनारा पाहायला मिळत होता. फार पिसाटल्यासारखा होऊन राहिलाय. पटकनच आपण बीचवर जाऊ आणि पहिले बीचला एक्सप्लोअर करू. ओके, चलो. कॉटेज पासून 2 मिनिटाची पदयात्रा करत आपण जाऊन पोहोचलो समुद्र किनाऱ्याच्या जवळ. जर तुम्ही या जागेवर येत असणार तर रेवदंडावर तुम्ही वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी करू शकता. पाठीमागं वॉटर स्पोर्ट ऍक्टिव्हिटी आहे. आपण तर ट्रेक करत बीचवर येऊन पोहोचलो, पण आपला लहान भाऊ गाडी घेऊन निघाला बीचकडे. मेन म्हणजे तो आज जीवनात पहिल्यांदा समुद्र पाहणार होता.
वेल तर मित्रांनो, आता आपण निघलो आपल्या होमस्टे मधून आणि निघल्या निघल्या इथून जस्ट लेफ्ट टर्न घेतल्या घेतल्या आपल्या समोरच दिसत आहे आपल्याला खतरनाक असा समुद्र.
आईच्या गावात अख्खी रेती आहे इथं, मरते रे बाबा.
जीवनात पहिल्यांदा समुद्र पाहिल्यानंतर लहान भावाची रिॲक्शन हे पाहण्यासारखी होती.
वेल तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो समुद्राच्या किनाऱ्यावर, म्हणजेच की रेवदंडा बीचवर. आणि इथं भाऊ एवढा सारा पाणी आहे, पाणी पाहून माझा दिल एकदम गार्डन गार्डन होऊन राहिला आहे. सो आता आपण जाऊ मस्तपैकी आंघोळ करू आणि त्याच्यानंतर आपल्याला जायचं आहे समोरच काशीद बीचवर. ठीक आहे, वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करायचं आहे. तसं तर या बीचवर पण चालू आहे वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी.
समुद्रकिनाऱ्यावर असणाऱ्या पाण्याच्या आनंदासोबतच इथे अनेक प्रकारचे वॉटर स्पोर्ट ॲक्टिव्हिटी सुद्धा केली जाते. यामध्ये speed boat, sofa ride, banana ride आणि पॅरासेलिंग सुद्धा केली जाते. अशक्य सुंदर सह्याद्री दिसत आहे का? काय आयटम सुरू आहे? हाच तर आयटम करण्यासाठी आलो होतो. मम्मी, पूर्ण समुद्र दिसत आहे मम्मी. सही मजा आली, जबरदस्त. सो फायनली बहुत जबरदस्त पद्धतीने आपली एंट्री झाली रे बाबा.
पुरा तोंडामध्ये गेलं मित्रांनो आपला खारट खारटवाला पाणी आईच्या गावात.
रेवदंडा बीचची सुंदरता कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर केल्यानंतर आपण येऊन पोहोचलो कॉटेजमध्ये. आणि अशा प्रकारे आपण येऊन पोहोचलो आपल्या होमस्टेमध्ये. ॲडव्हेंचर सोबतच इथे निसर्गाची शांतता अनुभवण्यासाठी झाडांना झुले सुद्धा बांधले आहेत. याच झुल्यांवर आपण निसर्गाची शांतता अनुभवण्यासाठी लेटलो. तितक्यातच गावाकडून आलेल्या मित्रांनी नवीन कार्यक्रम सुरू केला.
अरे बुरा ना मानो होली है. अरे याले अवतारच बनवलाय वाय.
आता तू.
बुरा ना मानो होली है.
अरे यार, अरे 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 भाई ओय.
आणि अशा प्रकारे एकमेकांना रंगबेरंगी रंगांनी रंगवून सुरू झाला एक नवीन कार्यक्रम.
के रंग बरसे भीगे चुनर वाली रंग बरसे.
चुनर वाली रंग बरसे. होली होली है, बुरा न मानो होली है.
ओय, ओय. फु, पुरा तोंडात गेला कलर. एवढा कोण कलर टाकते तोंडात?
काऊन रे तुले असा कोण रंगवला?
अरे भाऊ झोपलो होता रे, यांनी कलर लावला मला.
होळी तर आपण अनेक प्रकारची पाहिलो, पण अशी मातीवाली होळी मी पहिल्यांदाच पाहत होतो.
ए ए ए भाई, ए ए ए ए ए, हे कोणची होडी होय? ए भाई, अबे
हा होळी नव्हे, स्क्रब होय.
हॅपी होली. अरे बुरा न मानो होली है. आजची होळी मित्रांनो चालू आपली कोकणामध्ये रेवदंडामध्ये बहुत जबरदस्त पद्धतीने आपण सगळेजण सेलिब्रेट करत आहोत. आणि आपला भाऊ आणि हा सगळा कलर तुमच्यासाठी मित्रांनो.
असा कोण कलर लावते घुसडू घुसडू. आणि अशा प्रकारे गावाकडून आलेल्या मित्रांनी जीवनात पहिल्यांदा कोकणात होळी सेलिब्रेट केली.
हॅपी.
तर मित्रांनो फायनली बहुत जबरदस्त पद्धतीने होळी पार झाल्यानंतर आता आपण करूया नाश्ता आणि निघू आपण मुरुड जंजिरा किल्ल्याकडे. हे नाश्ता आला रे. एकीकडे नाश्ता करण्याचा कार्यक्रम सुरू झाला तर दुसरीकडे नाश्त्याला घेऊन भलताच डिस्कशन सुरू झाला.
मॅगी जरा वेगळी टेस्ट करते यार, मस्त वाटतं.
जरा मॅगीमध्ये बटर टाकलाय आणि इकडचा एक वेगळा मसाला आहे तो याच्यामध्ये टाकलेला, म्हणून त्याला एक टेस्ट आलेली आहे.
जाम टेस्टी आहे यार.
रेवदंडा बीचवर आल्यानंतर आपण 4 किल्ले एक्सप्लोअर करू शकतो. रेवदंडा किल्ला, कुलाबा किल्ला, पद्मदुर्ग किल्ला आणि मुरुडचा जंजिरा किल्ला. यातील जंजिरा किल्ला लोकप्रसिद्ध असून अनेक लोक या किल्ल्याची अद्भुत रचना बघण्यासाठी इथे येत असतात.
छत्रपती शिवाजी महाराजांनी 300 पेक्षा जास्त किल्ले स्वराज्यात सामील केले आणि छत्रपती संभाजी महाराजांनी तर एकाही लढाईत पराभव स्वीकारला नाही. पण दुर्दैवाने महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जंजिरा हा एकमेव असा किल्ला आहे जो मराठ्यांना कधीच जिंकता आला नाही. कित्येक वर्ष सिद्दींनी जंजिरा किल्ल्यावर वर्चस्व गाजवलं होतं. आता अनेकांना प्रश्न पडला असेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रयत्न करूनही जंजिरा किल्ला जिंकता आला नाही. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःची ताकद पणाला लावून देखील किल्ला जिंकता आला नाही. किल्ला जिंकण्यासाठी कोंडाजी फर्जंद यांना सिद्दींनी त्याच जंजिरा किल्ल्यावर ठार केलं होतं. इतकं सगळं करून देखील जंजिरा किल्ला स्वराज्यात येऊ शकला नाही. परंतु याच किल्ल्यावर 300 पेक्षा जास्त वर्ष स्वतःचं अस्तित्व गाजवणाऱ्या सिद्दींचा शेवट झाला तरी कसा, हा प्रश्न अनेकांना पडला असेल. तर जाणून घेऊया अशा अनेक प्रश्नांसह जंजिरा किल्ल्याचा संपूर्ण इतिहास.
आणि आज आपण आलो मुरुड मधल्या जंजिरा किल्ल्याला एक्सप्लोअर करण्यासाठी.
रायगड जिल्ह्यातील मुरुड जंजिरा किल्ला प्रसिद्ध आहे त्याच्या अभेद्य अजिंक्यपणामुळे. जंजिरा हा किल्ला जलदुर्ग असून पूर्वीचे याचे नाव जजिरे मेहरूब असे होते. जजिरे म्हणजे पाण्याने वेढलेला बेट आणि मेहरूब म्हणजे चंद्रकोर, म्हणजे चारी बाजूंनी अरबी समुद्राने घेरलेला आहे.
सगळ्यात पहिले या जागेवर एक छोटीशी तिकीट काढावं लागते. तिकीट काढल्यानंतर आपल्याला एंट्री मिळते किल्ल्यावर. काका, किती रुपये तिकीट आहे? 80 रुपये तिकीट.
किनाऱ्यापासून तर किल्ल्यापर्यंत जाण्याची प्रत्येकी 80 रुपयाची तिकीट काढावी लागते.
लहान मुलाचे तिकीट 30 रुपये आणि मोठ्या माणसाचे तिकीट 80 रुपये आहे.
लाकडी नावेत बसल्याबरोबर एक व्यक्ती इतिहासाची माहिती देण्यास सुरुवात करतो.
एक मिनट यहाँ पे सुनो, मैं क्या बोला, आपका वीडियो शूटिंग, फोटो, मोबाइल वगैरह 10-15 मिनट के लिए बंद करना है। सब में पहली बात मैं आप लोगों को क्या बता रहा, एक बात ध्यान में रखना है, किले में जाने के बाद अभी नहीं, वहाँ पे पहुँचने के बाद अपने बोट का टाइमिंग कितना है, 45 मिनट। जो बोट में आप लोग जा रहे हैं यही बोट से पौने घंटे में आप लोग के रजपुरी गाँव में रिटर्न है।
गर्दी पाहताय का किती जास्त आहे?
समुद्राच्या खाऱ्या पाण्याचा मार झेलत उभी असलेली तटबंदी जरी झिजत असली तरी तटबंदीला जोडणारी जोड अजूनही चांगल्या कंडिशनमध्ये पाहायला मिळते.
समुद्राच्या ज्या लाटा आहेत त्या लाटावर इथं आदळते आणि त्याच्या कारण हे बघू शकता की तुम्ही तटबंदी जी आहे ती झिजून राहिली आहे. जसं आपण या मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश करतो तसाच इथं एक तिकीट घर आहे. किती रुपये?
25.
मगाशी जे होता तिकडून तिकीट काढली ते वेगळे.
बोटचं तिकीट.
ओके, ते बोट तर अशी 25 रुपयाची तिकीट काढावं लागते.
रिटर्न तिकीट आहे.
त्यानंतर आपल्याला हा एंट्रन्स राहते, या एंट्रन्समधून आपल्याला अंदर जायचं आहे.
जंजिरा किल्ल्याला भक्कम असे 19 बुरुज आहेत. दोन बुरुजांमधील अंतर 90 फुटांपेक्षा जास्त आहे. किल्ल्याचा मुख्य दरवाजा पूर्वेकडे असून तो जवळ गेल्याशिवाय दिसत नाही, तर पश्चिमेकडे देखील समुद्राच्या दिशेने एक दरवाजा आहे.
जसं आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करतो इथं बहुत सारा असा एरिया आहे आणि या एरियामध्ये आपल्याला प्रत्येक गोष्ट कव्हर करायची आहे. पण सुरुवात कुठून करायची आहे ते एक्झॅक्ट आयडिया नाही, तर आपण कोणता तरी एक कोपरा पकडू.
मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला गेल्यावर गडावरची सर्वात मोठी तोफ पाहायला मिळते.
प्रॉपर अशा पायऱ्या आहे, पण गडावर जेवढ्या बी गोष्टी आहेत त्या अजून तुटलेल्या कंडिशनमध्ये दिसत आहेत.
जवळपास 330 वर्ष अजिंक्य राहिलेल्या जंजिरा किल्ल्याची खासियत म्हणजे जंजिरा या किल्ल्यावरील महाकाय तोफा भक्कम बांधकाम आणि आजूबाजूला समुद्र, याशिवाय किल्ल्याच्या तटावर असलेल्या त्या काळच्या 572 तोफा या कारणाने जंजिरा अभेद्य होता.
आपल्याला माहित आहे का तीन सगळ्यात मोठ्या आकाराच्या तोफा आहेत, त्यापैकी सगळ्यात तिसऱ्या नंबरची जी सगळ्यात मोठी तोफ आहे ती आपल्याला इथं पाहायला भेटते. याचं नाव आहे कलाल बांगडी.
जंजिरावरील सर्वात मोठी आणि लांब बल्ल्याची तोफ म्हणजे कलाल बांगडी होय. ही तोफ 22 टन वजनाची असून 6 किलोमीटर पर्यंतची हिची रेंज आहे.
याचा साईज दिसत आहे का किती मोठा आहे, कसा का तयार केला असेल हे एवढी मोठी तोफ.
कलाल बांगडी तोफेचे वैशिष्ट्य म्हणजे ही तोफ पंचधातूपासून तयार केली असून कडक उन्हामध्ये सुद्धा ही तोफ थंडीच असते. महाकाय समुद्राचं संरक्षण आणि आग ओकणाऱ्या मोठ्या तोफा यांकारण जंजिरा किल्ला कोणालाही जिंकता आला नाही. सिद्धी सानप नंतर सिद्धी अंबर, सुरुल खान, युसुफ खान, फत्ते खान इत्यादी अनेक सिद्धींनी हा किल्ला अखेरपर्यंत मराठ्यांच्या हाती लागू दिला नाही. स्वतः छत्रपती शिवरायांच्या कारकिर्दीत 6 वेळा, छत्रपती संभाजी महाराजांनी एकदा तर पेशवे काळात 5 वेळा असे तब्बल 6 वेळा जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी प्रयत्न केले. यामध्ये मराठ्यांना शेवटपर्यंत यश आले नाही. फक्त मराठेच नाही तर स्वतः मोगल आणि इंग्रज सुद्धा जंजिरावरील सिद्धीचं वर्चस्व संपवू शकले नाही.
गडाची तटबंदी आपल्याला आजही चांगल्या कंडिशनमध्ये पाहायला भेटते, पण या गडावर असलेल्या जेवढ्या पण काही ऐतिहासिक वास्तू आहे या सगळ्या आपल्याला पडक्या अवस्थेत दिसून राहिल्या आहे. म्हणजे जेवढ्या पण या भिंती आहेत या भिंती पूर्णपणे तुटलेल्या आहेत.
या पडक्या अवस्थेत असलेल्या वास्तू एकेकाळी चांगल्या कंडिशनमध्ये असून या गडावर जवळपास 3000 लोकांची वस्ती होती.
या पूर्ण समुद्राच्या मधात, म्हणजे हे खारट पाण्याचा समुद्र आहे आणि या समुद्राच्या मधात कसे का दोन गोड्या पाण्याचे तलाव तयार झाले असेल. मजेदार गोष्ट आहे ना.
गडावर दोन मोठ्या गोड्या पाण्याचे तलाव असून पहिलीच्या काळात या पाण्याचा उपयोग पिण्यासाठी केला जायचा. यातील एक टाका 60 फूट खोल तर एक टाका 40 फूट खोल असून सध्या इथे कोणीही न राहत असल्याकारण हे पाणी पिण्यायोग्य नाही.
या गडावर आपल्याला एवढ्या साऱ्या तोफा दिसत आहेत, जिथं जिथं हे असे टेहाळणी बुरुजामध्ये हे असा एक खोगदा दिसत आहे, या जागेवर आपल्याला अशा तोफ पाहायला भेटत आहे. काही पडक्या अवस्थेत आहे, काही चांगल्या लावलेल्या कंडिशनमध्ये आहे.
संपूर्ण चारही बाजूने समुद्राने वेढलेल्या जंजिरा किल्ल्याचं समुद्राच्या पाण्यापासून संरक्षण व्हावं म्हणून गडाच्या चारही बाजूला मजबूत भक्कम अशी तटबंदी बांधण्यात आली आहे, जी तटबंदी आजही आपल्याला चांगल्या कंडिशनमध्ये पाहायला मिळते.
आपण खाली जाऊया आणि खालून जो किल्ला आपल्याला म्हणजे जे ज्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात ते पाहूया आणि नंतर वरच्या भागात एक असा पॉइंट आहे जिकडनं संपूर्ण हा जो किल्ला आहे तो पाहता येतो.
ओके, ठीक आहे. तर आपण प्लॅन मध्ये थोडासा चेंज केला आहे. आपण तटबंदीवरून पूर्ण 360 डिग्री फिरणार होतो, पण तेवढा टाइम नाही, बोटवाला बहुत घाई गडबड करत आहे, म्हणून आपण काय करू, गडाच्या बाजूला जाऊ. हे भाई, इथं बी एक तोफ पडून आहे, दिसतंय.
जंजिरा किल्ल्याचं रक्षण करण्यासाठी गडावर एकूण 572 तोफा होत्या. या तोफांना लागणारा दारुगोळा सुद्धा तेवढाच भक्कम लागत होता. युद्धाच्या वेळी गडावर भरपूर दारुगोळाचा साठा असणे खूप गरजेचे असते आणि हाच दारुगोळा साठवून ठेवण्यासाठी गडावर एक थंड जागा पाहायला मिळते.
हे एक महत्वाची जागा आहे आणि ही जागा म्हणजे या जागेवर
ही जागा जी आहे ही पूर्णपणे थंड आहे. तर या जागेचा उपयोग का केला जायचा? तर पहिले जे दारुगोळा होते, दारुगोळा या जागेवर ठेवला जायचा आणि त्या कारणासाठी ही जागा होती दारुगोळा ठेवण्याचं ठिकाण. वाह, जबरदस्त कन्स्ट्रक्शन मस्त आहे आणि ही जागा थंडी आहे. तर थंडी असल्या कारण या जागेवर आपण दारुगोळा जरी ठेवला तर त्याचं काही नुकसान नाही होऊ शकत. गडावरील 572 तोफांना लागणारा भरमसाठ दारुगोळा कसा आणि कुठे ठेवला जात असणार या प्रश्नाचं उत्तर मला या जागेवर येऊन मिळाला. बहुत मोठा असा आकार आहे.
फ्लोअर्स कसे असतात तसं हा ground floor, first floor, second floor असा आहे. म्हणजे इकडनं पण जसं सांगितलं तसं की इकडे ठेवू वगैरे शकतो आपण दारू गोळा वगैरे, तर त्या काळात ठेवण्यात येत असावात.
ओके, राईट. बघा इथे एक बहुत मस्त एंट्रन्स होता, एकदम कार्विंग करून आहे, मस्त डिझाईनदार. पण तो माहित नाही दरवाजा कोणा बंद केला. हे पूर्ण दरवाजा जो आहे तो बंद आहे, कोणीतरी बंद करून ठेवला. पण हे जे नक्षीकाम आहे बहुतच सुंदर काम आहे. पण हे सध्या पडक्या अवस्थेत दिसत आहे, फक्त आपल्याला भिंत दिसत आहे, पाठीमागचं जेवढं होते ते सगळं गायब झालं आहे, म्हणजे सगळं तुटताट होणं आहे. जंजिराचा पहिला सिद्धी सुभेदार हा सिद्धी सुरुल अब्दुल्ला खान होता. 1620 पासून तो किल्ल्याचा सुभेदार होता. जंजिरावरील सिद्धींच्या शासनाचा मूळ पुरुष सिद्धी अंबर हा ओळखला जातो. याने 1626 ते 1642 पर्यंत राज केला. 320 वर्षापर्यंत 20 सिद्धी शासकांनी राज्य केले. समोर 3 एप्रिल 1948 ला जंजिरा हा जलदुर्ग स्वतंत्र भारतात सामील झाला. जेव्हा जंजिरा भारतीय संघराज्यात सामील झाला तेव्हा जंजिराचा शेवटचा शासक होता सिद्धी मोहम्मद खान. जंजिरा भारतात सामील झाल्यावर जंजिरावरील सर्व वस्ती तिथून उठून गेली. पूर्ण भुलभुलयासारखाच आहे. पूर्वीच्या काळात गडावर 4 मस्जिद, एक मंदिर, राणी महल, सुरुल खानचा राजवाडा अशा अनेक वास्तू होत्या. पण काळाच्या ओघामध्ये संपूर्ण ऐतिहासिक वास्तू तुटल्या कारण गडावर आता फक्त ऐतिहासिक वास्तूंचे तुटलेले अवशेष पाहायला मिळतात. आणि इथं परत आपण एखाद्या वास्तूजवळ येऊन पोहोचलो. बघा हे तुटल्या अवस्थेत दिसून राहिलं आहे आपल्याला. लाल विटापासून तयार केलेली ही वास्तू आहे. विटांचं जेव्हापासून साम्राज्य आलं त्याच्यानंतर तयार करण्यात आलेली ही एक वास्तू होती. पण हे पहिलेची वास्तू बघा ना, किती मोठा असा उंच उंच असा आपल्याला राजमहल दिसून राहिलेला आहे. किल्ल्याच्या मध्यभागी सुरुल खानचा महाल पाहायला मिळतो. सध्या हा महाल कोसळलेल्या अवस्थेत दिसतो. सुरुल खानचा हा महाल 7 मजलीचा असून याला 7 मजलीचा महाल म्हणूनही ओळखले जाते. आपण गडाच्या शेवटच्या अशा टोकावर येऊन पोहोचलो आहोत, जिथून आपल्याला पद्मदुर्ग किल्ला पाहायला भेटतं. त्या पाण्याच्या मधात तिथं जंजिरा किल्ल्यापासून 8 किलोमीटर अंतरावर पद्मदुर्ग किल्ला वसलेला आहे. सिद्धीला पायबंद घालण्यासाठी इसवी सन 1675 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी 8 किलोमीटर दूर असलेल्या कासा बेटावर पद्मदुर्ग किल्ल्याची बांधणी केली आणि या कारणानेच पद्मदुर्ग किल्ल्याला कासा किल्ला म्हणूनही ओळखला जातो. आकाराने लहान असल्याकारण आपण एका दिवसात जंजिरा, पद्मदुर्ग आणि रेवदंडा असे 3 किल्ले एक्सप्लोअर करू शकतो व इव्हिनिंगला आपण रेवदंडा बीचवर वापस येऊ शकतो. तर मित्रांनो, दिवसभर टाइमपास झाल्यानंतर आता आपण येऊन पोहोचलो आपल्या या वापस हॉटेलमध्ये आणि इथं आता सुरू आहे सेलिब्रेशनची तयारी.
हे त्यांनी गोल्डन पण दिले आहेत.
या लाईटच काहीच नाही समजत.
आपल्या चॅनलवर 5 लाख सबस्क्रायबर कंप्लीट होण्याच्या खुशीमध्ये रेवदंडा बीचवर आपल्या सगळ्या मित्रांनी सेलिब्रेशन करण्याचा डिसिजन घेतला.
हा, एक काम करा, तिथं चिपका. हा, 50K कोण आहे रे? 500K झाले ना, 50Kचा आणला का?
मग दिसल नाही ना.
हा, आता ठीक आहे.
वरच ठेवून का?
हे बाय, मी का करेन, मी इतक्यात उभा राहीन, इथं केक कट करू तर पाठीमागं एवढा दिसतंय का?
नाही तुझ्या हेड न कट होत.
एवढा असा वाका लागन का?
वाका लागेल थोडा, नाही तर ते वर उभा आहे ना ते.
आणि 15 मिनिटामध्ये आपला सिंपल वाला डेकोरेशन तयार झाला.
सो मित्रांनो, फायनली या प्रकारे बहुत जबरदस्त पद्धतीनं सिम्पलसा डेकोरेशन केला आहे आपण. इथं आज आपण लावलो आहो 500K. हे बहुत मेहनतीचे आहेत, पण हा शून्य काऊन असाच पचकला. अरे लहान भाऊ म्हणते हा माझा स्ट्रगल आहे.
एका बाजूला आपल्या सेलिब्रेशनचा केक आला तर दुसऱ्या बाजूला माहिती नाही कोणी आपल्या मित्रांच्या हातात माईक आणून दिला.
केक आलाय, खाऊन पाहू.
तरी मला इथे उपस्थित सर्व फॅन्सला विनंती आहे की त्यांनी स्टेजवरून खाली स्थानपन्न व्हावे.
तर भाऊ, तुझे 2 वर्षामध्ये, 2.5 वर्षामध्ये 500K subscriber झाले आहे कम्प्लीट, तर तुला कसं वाटून राहिलं सांग मला, काही मनातल्या भावना.
मला खूप ते तिकडे ठेव.
नाही नाही नाही, याच्यातच याच्यातच याच्यातच.
Prashil सर विचारत आहे की मी काय बोलू, सांगा तुम्ही.
आपल्या भावाचा 2.5 वर्षानंतर ते 3 वर्षानंतर कंप्लीट झाले आहे 500K subscriber. So भावाला आपण विचारून घेऊ की त्याला फायनली कसं वाटतं आहे इतके सबस्क्रायबर झाल्यानंतर लोकांनी खूप प्रेम दिलं आहे त्याला, तर त्याच्या काय प्रतिक्रिया असतील हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सो मिस्टर prashil ambade, तुम्हाला कसं वाटतं आहे की आज तुमचे 500K subscriber complete झालेले आहेत, तर
अबे मला बोलू तर दे.
तुम्ही याच्यावर काय बोलणार?
बस मित्रांनो, इथून या माईक मधून तुम्हा सगळ्यांना एकच गोष्ट म्हणायची आहे, खूप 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 धन्यवाद मित्रांनो. असाच प्रेम सपोर्ट नेहमी असू द्या, अरे नेहमी असू द्या.
तर टाळ्या वाजवून prashil ambade यांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन 5 लाख सबस्क्रायबर झाल्याबद्दल.
Congratulations and celebration when I tell you know I'm happy as can be.
Shri Samarth Prasad cottage येथील सर्व प्रमुख रहिवासींना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर लवकरात लवकर यावे.
500K subscriber साठी
पहा मागं मागं पहा.
माग.
यांच्या हातून माईक घ्या रे, माईक घ्या, यांच्या हातून माईक घ्या.
भारत माता की
जय.
माहिती नाही या लोकांच्या हातात कोणी माईक आणून दिला होता तर.
हॅलो, आता चालू आहे ना? घे. हम 1 2 3 स्टार्ट. हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.
गुड्डी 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 गुड्डी.
माझ्या सेलिब्रेशनचा फार चिथडे उडवून राहिले लोक. अरे तुम्हाला सेलिब्रेट करायला आलो, तुम्हाला सेलिब्रेट करायला आणलो का रोस्ट करायला? आ?
सगळे दिल तुटे आशिक आले.
जाने प्यार मेरा, मैं करूं इंतजार तेरा, तू दिल तो यू जान माझी, मैं तेनू समझावा की.
मी का म्हणता, माझा ब्रेकअप झालाय का का माझा 500 केचा सेलिब्रेट?
राम राम, तुम तो तेरे परदेसी साथ क्या निभाओगे, सुबह पहली गाड़ी से घर को लौट जाओगे.
हे, हे,
परदेसी साथ क्या निभाओगे.
आता पटकन जेवण करू, कारण की भूक लागली, सकाळपासून काही खाल्लो नाही हा.
ही चिकन थाली आहे, ही हाय सुक्कं चिकन आहे, हे ओलं चिकन आहे आणि ही भाकरी आहे. हा क्रॅब फ्रायचा रस्सा आहे आणि ही सुरमई थाली आहे. ह्याच्यासोबत एक कोलंबीचं कालवण आहे आणि ती सुरमई फ्राय आहे. हा, ही बांगडा थाली आहे. बांगडा थालीचा बांगडा फ्राय आणि हा कोलंबीचा रस्सा. ही पापलेट थाली, पापलेट थालीचा पापलेट फ्राय अख्खा आणि ही कोळंबी थाली, ही बोंबील फ्राय आहे.
500K सबस्क्रायबरच्या सेलिब्रेशनमध्ये आज बघत किती सारे पकवान आले आहे आपल्यासाठी. बहुत जबरदस्त मित्रांनो, खतरनाक अशा पद्धतीनं सेलिब्रेशन झाला. या जागेवर प्रत्येक व्यक्ती बहुत जल्लोषामध्ये नाचत होते, बोंबलत होते, अँकरिंग करत होते आणि असाच असाच प्रेम सोबत तुम्ही नेहमी असू द्या मित्रांनो. 5 लाख सबस्क्रायबर पैकी आज या जागेवर फक्त आपले 8 सबस्क्रायबर होते, ज्यांनी आजचा हा दिवस बहुत जबरदस्त आणि मेमोरेबल बनवला आहे. खूप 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 धन्यवाद. अशक्य सुंदर सह्याद्री.
आणि अशा प्रकारे गावाकडून आलेल्या मित्रांसोबत आपल्या चॅनलवर 5 लाख सबस्क्रायबर कंप्लीट होण्याच्या खुशीमध्ये झालेल्या सेलिब्रेशनचा व्हिडिओ इथेच संपतो. येणाऱ्या काळात आपल्या चॅनलवर अजूनच नवनवीन प्रकारचे ॲडव्हेंचर, नवीन एक्सप्लोरेशन, सह्याद्रीची सुंदरता आणि हिमालयाचा थरार उडवणाऱ्या व्हिडिओज आपल्या चॅनलवर येतच राहील. जर आपल्या चॅनलचे व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडत असेल तर व्हिडिओ होऊ शकेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला असलेली बेल आयकन दाबा, जेणेकरून आपल्या चॅनलवर येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पटकनात पटकन पोहोचेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. भेटूया पटकनच सह्याद्रीमध्ये असलेल्या एका नवीन जागेवर नवीन ॲडव्हेंचरसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय.